नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्या ह्या खूप कॉमन झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये नपुसंकता ही कॉमन समस्या आजच्या घडीला माझ्या क्लिनिकला आढळून आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर नपुसंकतेचा आजार असेल तर ऑनलाईन औषधी न मागवता किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन न करता तुम्ही नेमकं काय तपासण्या करायला पाहिजे त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा, त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या गोष्टींचं नॉलेज मिळणं अत्यंत गरजेचं असू शकतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जर तुम्हाला लैंगिक समस्याने तुम्ही जर त्रस्त असाल तर कोणत्या तपासण्या करणं अत्यंत गरजेचं असतं. तर सगळ्यात अगोदर मी सांगेल तुम्हाला की तुम्हाला D3 आणि B12 ह्या दोन तपासण्या करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तिसरी गोष्ट असतं लिपिड प्रोफाईल. आता D3 काय करावं लागतं, D3 जर तुमचं 30च्या खाली असेल तर डेफिशियन्सी असेल तर तुमचं टेस्टोस्टेरॉनची जे प्रोडक्शन असतं किंवा सिंथेसिस असतं ते कमी होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला नपुसंकता येऊ शकते. B12 तुम्हाला का बरं तपासण्याची गरज असेल, जर B12 200च्या खाली असेल तर तुमच्या बॉडीमध्ये सगळ्या पेशीमध्ये एनर्जी आणि ऑक्सिजन पोचवायचं जे काम करतं ते B12 करतं. आणि जर B12चं जर कमतरता असेल तर ते बरोबर तुम्ही एनर्जेटिक राहणार नाही, दिवसभर तुम्हाला थकवा वाटेल, नपुसंकता आलेलं वाटेल. म्हणून B12ची डेफिशियन्सी हे पण नपुसंकतेसाठी एक कारण आहे. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की लिपिड प्रोफाईल, जर तुमच्या शरीरामध्ये ट्रायग्लिसराईड आणि LDL याचं प्रमाण जर वाढलेलं असेल तर तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये अडथळे आलेले असतील, त्याच्यामुळे पण नपुसंकता येऊ शकते. चौथी टेस्ट आहे टेस्टोस्टेरॉन. कारण तुम्हाला माहीत आहे टेस्टोस्टेरॉन हा सेक्स हार्मोन आहे आणि आपलं सेक्च्युअल लाईफ जी आहे किंवा सेक्च्युअलिटी जी आहे किंवा इरेक्शन आहे हे आपल्या टेस्टोस्टेरॉन हार्मोनवर खूप अवलंबून आहे. म्हणून टेस्टोस्टेरॉनची लेवल प्रॉपर मेंटेन ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. जर टेस्टोस्टेरॉन आपण जर इन्व्हेस्टिगेशन जर करून बघितलं आणि जर डेफिशियन्सी वाटली तर आपण काही टॅबलेट फॉर्ममध्ये किंवा काही पॅचेस फॉर्ममध्ये किंवा इंजेक्शन फॉर्ममध्ये आपण टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, हे 4-5 टेस्ट केल्याशिवाय तुम्ही कोणतेही औषधी घेऊ नका. स्वतःच्या मनाने किंवा केमिस्टद्वारा दिलेलं औषध जे असतं ते विदाऊट इन्व्हेस्टिगेशन जर तुम्ही करून जर घेत असाल तर तुम्हाला त्याचे बेनिफिट्स भेटणार नाही. कारण आमच्याकडे क्लिनिकमध्ये जेव्हा तुम्ही येता, आम्ही हिस्ट्री घेतो आणि ह्या 4 तपासण्या करतो तेव्हा आम्हाला माहीत पडतं की तुम्हाला कुठं डिफिशियन्सी आहे. म्हणून ह्या 4 ब्लड टेस्ट जर आपण केल्या तर आपल्याला 50-60% पिक्चर आपलं क्लिअर होतं. जर ह्या सगळ्या टेस्ट नॉर्मल असतील तर मग आम्ही पेनाईल ब्लड फ्लो बघण्यासाठी पेनाईल कलर डॉपलर करतो.
या तपासण्या सगळ्या करणं अत्यंत गरजेचं असतं आणि निदान करून जर उपचार केलं तर तुमचा खर्च पण कमी होतो आणि वेळ पण वाचतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, औषधी ऑनलाईन न मागवता किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन न करता तुम्ही स्वतः तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेले आणि ह्या तपासण्या करून घेतल्या तर पिक्चर आपल्यासमोर क्लिअर होऊ शकतं आणि ट्रीटमेंट करायला आम्हाला एकदम सोपं होऊन जातं. धन्यवाद मित्रांनो.